अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर स्वागत आहे. स्वामी भक्तांनो, आजचा हा संदेश आपण शेवटपर्यंत नक्की ऐका. हा संदेशाने आपल्या जीवनात नक्की बदल घडेल आणि श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. स्वामी भक्तांनो, या संदेशाला लाईक नक्कीच करा. तर स्वामी भक्तांनो, तर चला पाहूया आजचा हा स्वामी संदेश. असं केल्याने हा नाराज होईल, तसं केल्याने तो नाराज होईल. आपण कितीही लोकांचं मन जपण्याचा प्रयत्न केला, आपण आपलं मन समजून घेणार या जगात कोणीच नाही. त्यामुळे एखाद्या वेळेस स्वतःसाठी जगून बघा, कुठेतरी लोकांसाठी जगतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. प्रत्येकाची सकाळ वेगळी, प्रत्येकाच्या आयुष्याची लढाई वेगळी, प्रत्येकाच्या संघर्षयुद्ध सुद्धा वेगवेगळं असतो. त्यामुळे स्वतःची तुलना कोणासोबत करू नका. जर तुमच्या इच्छा वाढवण्याऐवजी जर तुम्ही तुमच्या क्षमता विकसित केल्या तर आयुष्याच्या भवसागरातून तरुणही जाल आणि यशस्वी व्हाल. हातातलं गेलं तरी नशिबातलं कोणीच घेऊ शकत नाही, कारण फुकटचं पुरत नाही आणि कष्टाचं संपत नाही. स्वामी म्हणतात, नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मोठं व्हायला ओळख नाही, माणसांची मने जिंकावे लागतात. जगातील कुठल्याही तराजूत मोजता येणारी एकमेव मोठी वस्तू म्हणजे माणुसकी. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आयुष्य हे एक चक्र आहे. तुम्ही जे वागाल तेच तुम्हाला परत मिळेल. म्हणून तुमची चांगले कर्म करा, तुम्हाला चांगल्या गोष्टी परत मिळतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सर्व काही ईश्वर करतो, करणाऱ्याला व्यक्ती फक्त निमित्त मात्र असतो. कोणालाही जे काही मिळते ते ईश्वरामुळेच मिळतं. देणारा फक्त माणूस निमित्त मात्र असतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
लक्षात ठेव, मी तुझ्या आयुष्यातील तेच दुःख कमी करू शकतो जे तुझ्यावर दुसऱ्यांनी लादले आहे. पण तू स्वतःच्या कर्माने जे दुःख ओढून घेतले त्यातील एकही कण मला कमी करता येणार नाही. म्हणून कर्म सुंदर आणि स्वच्छ ठेव, बाकी बघायला मी सगळं निश्चिंत आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, तर कसा वाटला आजचा हा स्वामी संदेश? स्वामी संदेश आवडल्यावर श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ कमेंट करायला नक्कीच करा. तर स्वामी भक्तांनो, तर कसा वाटला आजचा स्वामी संदेश? असेच आपले नवनवीन स्वामी संदेश पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईबर करा. तर स्वामी भक्तांनो, तर चला भेटूया अशाच नवीन स्वामी संदेशासह. धन्यवाद.